नमस्कार. आज आपण एका खास विषयावर बोलणार आहोत, पुरुषांसाठी योग्य मनगटी घड्याळ निवडण्याची कला. आपल्याला the art of मॅनलीनेसमधून काही, काय म्हणतात त्याला, उत्तम माहिती मिळाली आहे आणि आज आपण त्याचा जरा सखोल विचार करणार आहोत. विचार करा, मनगटी घड्याळ हे फक्त वेळ सांगणारं उपकरण नाहीये.
नाही, अगदी नाही.
तर ते आपल्या व्यक्तिमत्वाचा, आपल्या आवडीनिवडींचा आणि आपल्या शैलीचा एक आरसा असू शकतो, नाही का?
बरोबर, अगदी बरोबर.
तर मग आजच्या या चर्चेतून आपल्याला काय मिळवायचं आहे? आपण घड्याळाच्या आत डोकावून पाहणार आहोत, म्हणजे त्याची यंत्रणा कशी चालते, बाहेरून दिसणाऱ्या विविध शैली कोणत्या आहेत आणि सर्वात महत्त्वाचं, आपल्यासाठी परफेक्ट घड्याळ कसं शोधायचं. चला तर मग या घड्याळांच्या रंजक जगात एक सफर करूया.
नक्कीच. आणि तुम्ही म्हणालात तसं घड्याळ हे वेळेसोबतच परंपरा, कलाकुसर आणि अभियांत्रिकीचं एक सुंदर मिश्रण आहे. हे फक्त एक साधन नाही, तर अनेकदा ती एक कथा सांगणारी वस्तू असते. या मिळालेल्या माहितीच्या आधारे आपण घड्याळाच्या प्रत्येक पैलूला समजून घेण्याचा प्रयत्न करू.
सुरुवात करूया घड्याळाच्या अगदी गाभ्यापासून, म्हणजे त्याच्या हृदयापासून, ज्याला म्हणतात मूव्हमेंट.
Movement.
सोप्या भाषेत सांगायचं तर घड्याळाचे काटे कशामुळे आणि कसे फिरतात यामागची यंत्रणा म्हणजे मूव्हमेंट.
बरोबर.
अगदी बरोबर. आणि यात प्रामुख्याने तीन मुख्य प्रकार येतात: मेकॅनिकल, ऑटोमॅटिक आणि क्वार्ट्ज.
हो.
पहिला प्रकार आहे मेकॅनिकल. ही अगदी पारंपरिक पद्धत आहे, नाही का?
हो, अगदी. मेकॅनिकल घड्याळात बॅटरी नसते. यात एक मुख्य स्प्रिंग असते, म्हणजे मेन स्प्रिंग, जी आपण हाताने चावी देऊन, म्हणजे वाइंडिंग करून घट्ट करतो. ही हळूहळू उलगडणारी स्प्रिंग चक्रांच्या एका गुंतागुंतीच्या प्रणालीला ऊर्जा देते, ज्यामुळे काटे फिरतात आणि म्हणूनच मेकॅनिकल घड्याळाचा सेकंड काटा टिक टिक करत न थांबता एका सलग लयीत फिरतो. त्याला स्मूथ स्वीप म्हणतात.
हो, तो एकदम स्मूथली जातो.
अगदी. अनेक घड्याळ प्रेमींसाठी हीच खरी घड्याळाची कला आहे, ती बारकाईची कारागिरी, ते इंजिनिअरिंग.
म्हणजे यात बॅटरी बदलायचं टेन्शन नाही.
नाही.
पण मग याचे तोटे काय असू शकतात? रोज चावी द्यावी लागते, हे थोडं गैरसोयीचं नाही वाटत आजच्या काळात?
नक्कीच, हा एक मुद्दा आहे. फायदे म्हणजे बॅटरीची गरज नाही, काट्यांची ती मोहक हालचाल आणि त्यातील पारंपरिक कलाकुसरीचं समाधान मिळतं. काही लोकांना तर ती रोज चावी देण्याची क्रिया आवडते.
हो का?
हां, ती त्यांना वेळेचं महत्त्व आणि घड्याळाशी जोडलेलं असल्याची जाणीव करून देते, असं ते म्हणतात. पण तोटेही आहेत. नियमित चावी द्यावी लागते, साधारणपणे दररोज.
रोज?
अच्छा. आणि ही घड्याळं थोडी नाजूक असतात. ओलावा, धूळ, मोठा धक्का आणि चुंबकत्व या चार गोष्टी मेकॅनिकल घड्याळासाठी धोकादायक ठरू शकतात.
गमतीने यांना मेकॅनिकल घड्याळाच्या अपोकॅलिप्सचे चार घोडेस्वार असेही म्हणतात.
अरे बापरे!
हां, आणि कालांतराने त्यांची अचूकता थोडी कमी होऊ शकते, म्हणून दर 5-10 वर्षांनी त्यांना सर्व्हिसिंगची गरज लागते.
आणि ती खर्चिक असणार.
हो, जी खर्चिक असू शकते. आणि हो, ही घड्याळं सहसा महाग असतात.
समजलं. म्हणजे मेकॅनिकल म्हणजे परंपरा आणि कलाकुसर, पण थोडी काळजी घ्यावी लागते. आता दुसरा प्रकार आहे ऑटोमॅटिक किंवा सेल्फ वाइंडिंग. हे मेकॅनिकलपेक्षा वेगळे कसे?
ऑटोमॅटिक घड्याळं ही मेकॅनिकलचाच एक सुधारित प्रकार आहेत असं म्हणूया. यातही स्प्रिंग आणि गिअर्स असतात, पण त्यांना हाताने रोज चावी देण्याची गरज नसते.
अच्छा, मग कसं चालतं ते?
आपल्या मनगटाच्या नैसर्गिक हालचालीमुळे घड्याळाच्या आत एक अर्धचंद्राकृती वजनदार भाग असतो, ज्याला रोटर म्हणतात. तो फिरतो. त्याच्या फिरण्याने मुख्य स्प्रिंग आपोआप घट्ट होते, म्हणजे घड्याळाला आपोआप चावी मिळते. म्हणूनच त्यांना सेल्फ वाइंडिंग म्हणतात.
अरे वा! म्हणजे जोपर्यंत आपण घड्याळ रोज वापरतोय तोपर्यंत चावी द्यायची गरज नाही. हे तर सोयीच आहे.
अगदी.
पण जर घड्याळ काही दिवस वापरलं नाही तर मग काय?
बरोबर. जर तुम्ही ते रोज वापरत नसाल तर काही दिवसांनी ते बंद पडेल. अशा वेळी ते पुन्हा चालू करण्यासाठी थोडं हलवून किंवा चावी देऊन सुरू करावं लागतं. किंवा काही लोक वॉच वाइंडर नावाचं उपकरण वापरतात.
Watch winder?
हो, हे एक लहान बॉक्ससारखं यंत्र असतं जे घड्याळाला हळूहळू फिरवत ठेवतं, ज्यामुळे ते चालू राहतं. याचे फायदे आणि तोटे बऱ्यापैकी मेकॅनिकलसारखेच आहेत. बॅटरी नाही, आकर्षक काटा, चाल, कलाकुसर.
पण मध्ये सेन्सिटिव्हिटी वगैरे?
हो, पर्यावरणाबद्दलची संवेदनशीलता, अचूकतेत थोडा फरक आणि जास्त किंमत हे तोटे तसेच आहेत. हे खरं तर परंपरा आणि सोय यांच्यातला एक चांगला समतोल साधण्याचा प्रयत्न आहे. आणि काही जणांना ते मनगटावर त्या रोटरचं फिरणं जाणवतं ना, तोही एक वेगळा अनुभव वाटतो.
इंटरेस्टिंग. आणि आता तिसरा आणि कदाचित सर्वात जास्त वापरला जाणारा प्रकार, क्वार्ट्झ. हे काय प्रकरण आहे?
क्वार्ट्झ घड्याळं आपल्यापैकी बहुतेकांनी वापरलेली असतात. ही बॅटरीवर चालतात. यात बॅटरीची ऊर्जा एका लहानशा क्वार्ट्झ क्रिस्टलच्या तुकड्यामधून पाठवली जाते.
Quartz crystal.
अच्छा.
हो, या विजेमुळे तो क्रिस्टल प्रति सेकंड अगदी 32,768 वेळा कंप पावतो, म्हणजे व्हायब्रेट होतो.
बापरे, 32,768 वेळा!
हो. एक इलेक्ट्रॉनिक सर्किट या कंपनांना मोजतो आणि प्रत्येक सेकंदाला एक सिग्नल पाठवतो, ज्यामुळे सेकंद काटा टिक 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 करत एका सेकंदाने पुढे सरकतो.
म्हणजे ह्याची अचूकता खूप जास्त असणार. अगदी बरोबर. क्वार्ट्झ घड्याळांचा सर्वात मोठा फायदा म्हणजे त्यांची अचूकता. ती मेकॅनिकल किंवा ऑटोमॅटिक घड्याळांपेक्षा खूप जास्त अचूक असतात.
त्यांची देखभाल पण खूप कमी असते. वर्षा 2 वर्षांनी फक्त बॅटरी बदलावी लागते. यात फिरणारे भाग कमी असल्यामुळे ती जास्त टिकाऊ असतात आणि धक्क्यांना जास्त सहन करू शकतात.
आणि स्वस्त पण असतात बहुतेक.
हो, आणि महत्त्वाचं म्हणजे ती खूप स्वस्त असू शकतात. अगदी 100-200 रुपयांपासून ते हजारो रुपयांपर्यंत क्वार्ट्ज घड्याळ मिळतात. लेखात म्हटल्याप्रमाणे अगदी $4मध्येही चांगली वेळ दाखवणारं क्वार्ट्ज घड्याळ मिळू शकतं.
अरे वा.
पण मग काही तोटे किंवा घड्याळ शौकीन यांना कमी लेखतात असं काही आहे का?
तोटे म्हणण्यापेक्षा काही गोष्टी वेगळ्या आहेत. सेकंड काट्याची ती टिकटिक हालचाल काही जणांना मेकॅनिकलच्या स्मूथ स्वीप इतकी आकर्षक वाटत नाही.
हो, ते आहे खरं.
आणि हो, काही कट्टर घड्याळप्रेमींच्या मते क्वार्ट्ज घड्याळांमध्ये मेकॅनिकल घड्याळांसारखी कलाकुसर, इतिहास आणि तो रोमॅन्स किंवा आत्मा नसतो. आत्मा. ओके.
पण हे पूर्णपणे व्यक्तिनिष्ठ आहे. कामासाठी अचूक आणि टिकाऊ घड्याळ हवं असेल तर क्वार्ट्ज उत्तम आहे.
ठीक आहे. मूव्हमेंट्सचे प्रकार स्पष्ट झाले. आता घड्याळांमध्ये आणखी एक गोष्ट असते, कॉम्प्लिकेशन्स. याचा अर्थ काय? काहीतरी गुंतागुंतीचं.
हो, पण सकारात्मक अर्थानं. कॉम्प्लिकेशन म्हणजे घड्याळाचं वेळ दाखवण्याव्यतिरिक्त असलेलं कोणतंही अतिरिक्त वैशिष्ट्य. साधं घड्याळ फक्त तास, मिनिट आणि सेकंड दाखवतं. पण जर त्यात तारीख दिसत असेल तर तारीख हे कॉम्प्लिकेशन झालं. तसेच आठवड्याचा वार, महिना, चंद्राची कला, अलाराम, दुसरा टाइम झोन दाखवणं ही सगळी कॉम्प्लिकेशन्स आहेत.
अच्छा, आणि यात क्रोनोग्राफ हा शब्द खूप ऐकायला मिळतो, खास करून स्पोर्टी घड्याळांमध्ये. ते काय आहे?
क्रोनोग्राफ हे सर्वात लोकप्रिय कॉम्प्लिकेशन्सपैकी एक आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर ते म्हणजे घड्याळातच असलेला एक स्टॉपवॉच.
Stopwatch, okay.
हो, यात मुख्य डायलरवर सहसा एक किंवा अधिक छोटे उपडायल असतात, जे स्टॉपवॉचचे सेकंड, मिनिट आणि तास मोजतात. घड्याळाच्या बाजूला स्टार्ट, स्टॉप आणि रिसेट करण्यासाठी अतिरिक्त बटणं असतात.
याचा उपयोग काय? फक्त वेळ मोजायला?
हो, मूळ उद्देश तोच आहे, पण अनेक क्रोनोग्राफ घड्याळांच्या बेझेलवर, म्हणजे डायलभोवतीची कडी किंवा डायलच्या कडेला एक स्केल असतं, ज्याला टॅकोमीटर म्हणतात.
टॅकोमीटर.
हो, याचा वापर करून ठराविक अंतर कापायला लागलेल्या वेळेवरून वेग मोजता येतो किंवा एका तासात किती काम होऊ शकतं हे काढता येतं. रेसिंग आणि पायलट घड्याळांमध्ये हे खूप कॉमन आहे.
अरे, म्हणजे हे फक्त दिसण्यापुरतं नाही तर खरंच कामाचं आहे.
अगदी, काही विशिष्ट कामांसाठी खरंच उपयुक्त ठरू शकतं.
म्हणजे कॉम्प्लिकेशन्स घड्याळाला अधिक कार्यक्षम बनवतात.
हो.
मग किती आणि कोणत्या कॉम्प्लिकेशन्स असाव्यात हे मग आपल्या आवडीवर आणि गरजेवर अवलंबून असेल, बरोबर?
अगदी. ड्रेस वॉचेस सहसा खूप साधी असतात, कमीत कमी कॉम्प्लिकेशन्स असलेली. तर स्पोर्ट्स वॉचेस किंवा टूल वॉचेसमध्ये जास्त कॉम्प्लिकेशन्स असू शकतात.
चला, आता आपण घड्याळांच्या वेगवेगळ्या स्टाईल्सबद्दल बोलूया.
लेखात पाच मुख्य प्रकार सांगितले आहेत: ड्रेस, फील्ड, डायव्हर, पायलट आणि रेसिंग.
हो.
सुरुवात करूया सर्वात औपचारिक प्रकारापासून, ड्रेस वॉच.
Dress watch. नावाप्रमाणेच हे औपचारिक प्रसंगांसाठी बनवलं गेलं. याचा इतिहास 20व्या शतकाच्या सुरुवातीचा आहे, जेव्हा पुरुष खिशातील घड्याळाऐवजी मनगटावर घालता येईल असं मोहक घड्याळ शोधत होते. याची ओळख आहे त्याचा साधापणा, सभ्यता आणि अभिजात्यता, म्हणजे एलिगन्स.
एलिगन्स.
हे भडक नसतं, पण लक्ष वेधून घेतं.
याची वैशिष्ट्ये काय असतात? कसं ओळखावं ड्रेस वॉच?
साधारणपणे याचं केस, म्हणजे घड्याळाचं बाह्य आवरण, पातळ असतं, जेणेकरून ते शर्टच्या कफच्या आत सहज सरकू शकेल. आकार गोल, आयताकृती किंवा चौकोनी असू शकतो. डायल अगदी साधा असतो. त्यावर अंक, रोमन अंक किंवा फक्त साध्या खुणा असतात. जास्त नक्षीकाम नसतं. पट्टा बहुतेक वेळा चामड्याचा असतो. काळ्या किंवा तपकिरी रंगाचा हा क्लासिक लुक आहे. धातूचा पट्टा सहसा नसतो.
आणि कॉम्प्लिकेशन्स?
कमीत कमी किंवा नसतातच फार. तर तारीख किंवा चंद्राची कला. हे घड्याळ बिझनेस सूट किंवा टक्सिडोसोबत घालण्यासाठी परफेक्ट आहे, पण चांगल्या कॅज्युअल कपड्यांवरही छान दिसतं. कार्टियर टँक किंवा ओरिएंट बॅम्बिनोसारखी घड्याळं.
एकदम सोफिस्टिकेटेड. आता याच्या अगदी विरुद्ध वाटणारं पण तितकंच महत्वाचं फील्ड वॉच. याच्या नावातच काहीतरी राखटपणा जाणवतोय.
बरोबर. फील्ड वॉचचा जन्म युद्धभूमीवर झाला. पहिल्या महायुद्धातील सैनिकांसाठी, विशेषतः अधिकाऱ्यांसाठी बनवलेल्या ट्रेंच वॉचचा हा वंशज आहे. उद्देश होता वेळ सहज वाचता यावी, रात्रीही दिसावी आणि खडतर परिस्थितीत टिकाऊ धरावा. त्यामुळे याचं व्यक्तिमत्व कणखर, उपयोगितावादी आणि तरीही स्टायलिश आहे. हे निवडणं म्हणजे केवळ स्टाईल नाही, तर ते एका अशा वारशाशी जोडलं जाणं आहे जिथे टिकाऊपणा आणि स्पष्टता सर्वात महत्त्वाची होती.
आणि याची ओळख काय?
फील्ड वॉच सहसा लहान ते मध्यम आकाराचं असतं. डायल अत्यंत सुस्पष्ट असतो. सहसा काळ्या डायलवर मोठे पांढरे अंक किंवा पांढऱ्या डायलवर काळे अंक. काटे आणि अंक रात्री चमकणारे असतात.
ल्युमिनस.
हो, ल्युमिनस. केस मजबूत धातूचं, जसं की स्टेनलेस स्टील किंवा Titanium, आणि सहसा मॅट फिनिशमध्ये असतं, जेणेकरून प्रकाश परावर्तित होणार नाही. यात कधीकधी हॅकिंग सेकंड्स नावाचं वैशिष्ट्य असतं, म्हणजे चावी ओढल्यावर सेकंड काटा थांबतो.
थांबतो कशासाठी?
ज्यामुळे अनेक घड्याळं एकाच वेळी सिंक्रोनाइज करता येतात. लष्करी कामांसाठी हे महत्त्वाचं होतं. पट्टा सहसा चामड्याचा किंवा कॅनव्हासचा असतो, जो टिकाऊ असतो.
कॉम्प्लिकेशन्स नसतात किंवा फक्त तारीख असते.
हे कधी वापरायचं? फक्त कॅज्युअल?
नाही, हे खूप अष्टपैलू आहे, म्हणजे वर्सटाईल. साहसी प्रवासापासून ते रोजच्या ऑफिस वेअरपर्यंत, म्हणजे बिझनेस कॅज्युअल, हे चालतं. जे तरुण क्वचितच सूट घालतात त्यांच्यासाठी हे रोजच्या वापरासाठी एक उत्तम पर्याय असू शकतं. ज्यांना गोष्टी सरळ आणि कामाच्या हव्यात त्यांच्यासाठी बेस्ट. फिल्सन मॅकिनॉ फील्ड किंवा विक्टोरिनॉक्स इन्फेंट्री ही उदाहरणं आहेत.
आता एका खूप लोकप्रिय प्रकाराकडे वळूया, डायव्हर वॉच. जेम्स बॉन्डमुळे तर हे खूपच प्रसिद्ध झालंय.
हो, डायव्हर वॉचची लोकप्रियता प्रचंड आहे आणि त्यात जेम्स बॉन्डचा मोठा वाटा आहे. Rolex Submariner, Omega Seamaster.
हो हो
नावाप्रमाणेच हे मूळतः डायव्हिंगसाठी, म्हणजे पाण्याखाली वापरण्यासाठी बनवलेलं आहे. त्यामुळे याचं व्यक्तिमत्व जलरोधक, अत्यंत मजबूत आणि तरीही प्रतिष्ठित आहे. समुद्राच्या खोलीपासून ते अगदी बॉन्डच्या मनगटापर्यंत याचा दराराच वेगळा आहे.
पाण्याखाली वापरायचं म्हणजे यात खास काय असतं?
पहिली आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जलरोधकता, वॉटर रेझिस्टन्स. एका चांगल्या डायव्हर वॉचला किमान 100 मीटरपर्यंत जलरोधक असणं अपेक्षित आहे, पण व्यावसायिक डाईव्ह वॉचेस 200 मीटर, 300 मीटर किंवा त्याहूनही अधिक जलरोधक असतात.
बापरे!
केस आणि पट्टा गंज प्रतिरोधक धातूंचे बनवलेले असतात, जसे की स्टेनलेस स्टील किंवा Titanium. डायल मोठा आणि सुस्पष्ट असतो, ज्यावर मोठे चमकणारे अंक किंवा खुणा असतात, जेणेकरून कमी प्रकाशात, म्हणजे पाण्याखाली वेळ सहज दिसेल. काचा सहसा सफायर किंवा कठीण मिनरल ग्लासची असते, जी स्क्रॅच प्रतिरोधक आणि दबावाला तोंड देणारी असते.
आणि ती वरची फिरणारी कडी असते त्याचं काय? बेझल म्हणतात ना?
अगदी. फिरणारी बेझेल ही बहुतेक वेळा एकाच दिशेने फिरते, युनिडिरेक्शनल.
एकाच दिशेने.
का? डायव्हर पाण्याखाली जायच्या आधी बेझेलवरचा शून्य किंवा त्रिकोण मिनिट काट्याशी जुळवतो. यामुळे पाण्याखाली किती वेळ झाला हे त्याला सहज कळतं. ती एकाच दिशेने फिरते, जेणेकरून चुकून धक्का लागला तरी पाण्याखालील वेळेची नोंद कमी होणार नाही, फक्त वाढेल. ही एक महत्वाची सुरक्षा यंत्रणा आहे.
अरे वा, काय विचार केलाय!
हो, धातूचा पट्टा अनेकदा थोडा लांब असतो किंवा त्याला एक्सटेन्शन मेकॅनिझम असतो, जेणेकरून ते डायव्हिंग सूटवर घालता येईल.
कॉम्प्लिकेशन सहसा फक्त तारीख असते. इतकं फंक्शनल असूनही हे इतकं स्टायलिश कसं? आणि हे खरंच इतकं अष्टपैलू आहे का?
हो, हेच याचं वैशिष्ट्य आहे. जरी हे टूल वॉच म्हणून सुरू झालं असलं तरी याचं डिझाईन इतकं क्लासिक आणि आकर्षक आहे की ते जवळजवळ कोणत्याही प्रसंगावर चालतं. कॅज्युअल टी शर्ट आणि जीन्सपासून ते अगदी फॉर्मल सूटपर्यंत.
अगदी सूटवर पण.
हो, आणि हो, बॉन्ड स्टाईलनुसार टक्सिडोवरही काही जण घालतात. सेकोचे ड्रायव्हर्स, सिटीझन प्रोमास्टर किंवा अगदी रोलेक्स सबमरीनर हे याची उत्तम उदाहरणं आहेत.
आता पुढचा प्रकार पायलट वॉच किंवा एव्हिएटर वॉच. जसं डायव्हर वॉच पाण्याखालचं, तसं हे आकाशासाठी.
अगदी तसंच. विमानोड्डाणाच्या सुरुवातीच्या काळात वैमानिकांना वेळेचं अचूक ज्ञान असणं गरजेचं होतं आणि खिशातील घड्याळ वापरणं गैरसोयीचं होतं. असं म्हणतात की लुई कार्टियरने 1904मध्ये त्याचा पायलट मित्र अल्बर्टो सँटॉस ड्युमॉन्टसाठी मनगटी घड्याळ बनवलं, जे पहिलं उद्देशविशिष्ट पायलट वॉच मानलं जातं.
कार्टियर सँटोस.
हो. नंतर ब्रायटलिंगसारख्या कंपन्यांनी क्रोनोग्राफ आणि इतर वैशिष्ट्ये असलेले पायलट वॉचेस बनवले. याचं व्यक्तिमत्व स्पष्टता, वाचनीयता आणि काही वेळा थोडं तांत्रिक असतं.
याची खास वैशिष्ट्य काय?
पायलट वॉचेसमध्ये बरीच विविधता आढळते. त्यांची एक निश्चित अशी शैली नाही, पण काही कॉमन गोष्टी आहेत. सहसा ती मध्यम ते मोठ्या आकाराची असतात.
मोठी का?
कारण मोठा डायल वाचायला सोपा असतो, विशेषतः कॉकपिटमधील कमी प्रकाशात किंवा कंपनांमध्ये. डायल सहसा काळा असतो आणि त्यावर मोठे, स्पष्ट पांढरे अंक असतात. काटे मोठे आणि चमकणारे असतात. अनेकदा पट्टा चामड्याचा आणि सरासरीपेक्षा लांब असतो, कारण पूर्वी तो फ्लाईट जॅकेटच्या कफवर घालण्यासाठी डिझाईन केलेला होता.
अच्छा, जॅकेटवर.
हो. कॉम्प्लिकेशन्समध्ये तारीख आणि अनेकदा क्रोनोग्राफ किंवा दुसरा टाइम झोन म्हणजे GMT असतो.
हे घड्याळ कशासोबत घालावं? आणि याचा मोठा आकार काही वेळेस जास्त वाटू शकतो का?
हे कॅज्युअल किंवा स्मार्ट कॅज्युअल पोशाखांवर चांगलं दिसतं, पण त्याच्या आकारामुळे आणि स्पोर्टी लुकमुळे ते फॉर्मल किंवा ब्लॅक टाय प्रसंगासाठी तितकंसं योग्य नाही. आणि हो, काही पायलट वॉचेस खरंच मोठी असतात, त्यामुळे मनगटावर कशी दिसतात हे पाहूनच घ्यावं. ब्राईटलिंग नॅव्हिटायमर किंवा लाको टाईप ए ही काही उदाहरणं आहेत.
पायलट वॉच आकाशातील वेगासाठी होते, तर आता जमिनीवरील वेगाशी संबंधित घड्याळाकडे वळूया, रेसिंग वॉच किंवा ड्रायव्हिंग वॉच.
बरोबर. 1930च्या दशकापासून मोटरस्पोर्ट्स आणि घड्याळांचा जवळचा संबंध आहे. रेसिंगमध्ये वेळेचं महत्त्व अनमोल असतं. लॅप टाईम, वेग, अंतर मोजणं गरजेचं असतं. रोलेक्सने सुरुवात केली असली तरी टॅग हेवर, जी पूर्वी होयर होती, त्यांनी क्रोनोग्राफ आणि टॅकोमीटर स्केल एकत्र आणून खऱ्या अर्थाने रेसिंग वॉचला ओळख दिली.
आणि स्टीव्ह मॅक्वीन.
हो, स्टीव्ह मॅक्वीनने 1971च्या लेमान्स चित्रपटात टॅग हावर मोनाको घातल्याने ते आयकॉनिक बनलं. याचं व्यक्तिमत्व स्पोर्टी, धाडसी आणि अनेकदा आकर्षक म्हणजे फ्लॅशी असतं, जे वेग आणि कामगिरीवर जोर देतं.
म्हणजे यात क्रोनोग्राफ आणि टॅकोमीटर असणारच.
बहुतेक वेळा हो. क्रोनोग्राफ हे रेसिंग वॉचचं हृदय आहे. त्यामुळे डायल सहसा मोठा असतो, ज्यावर क्रोनोग्राफचे सब डायल्स स्पष्ट दिसतात.
अंक मोठे आणि वाचायला सोपे असतात. डिझाईनमध्ये अनेकदा तेजस्वी आणि विरोधाभासी रंगांचा वापर असतो, जसं रेसिंग कार्समध्ये असतं.
हो, ते लाल पिवळे रंग असतात ना?
अगदी. केस मजबूत स्टेनलेस स्टीलचं असतं, जे रेसिंगमधील धक्के सहन करू शकेल. पट्टा चामड्याचा, कधीकधी छिद्र असलेला किंवा धातूचा असतो. कॉम्प्लिकेशन्समध्ये क्रोनोग्राफ, टॅकोमीटर आणि कधीकधी तारीख असते.
हे दिसायला तर आकर्षक असणार, पण रोजच्या वापरासाठी कसं?
त्याच्या स्पोर्टी आणि काहीशा भडक लुकमुळे हे कॅज्युअल वेअरसाठी जास्त चांगलं आहे. ऑफिसमध्ये किंवा फॉर्मल प्रसंगांसाठी कदाचित हे थोडं जास्त स्पोर्टी वाटेल. टॅग हॉयर करेरा किंवा Seiko स्पोर्टुरा क्रोनोग्राफ ही याची उदाहरणं आहेत.
तर ह्या झाल्या वेगवेगळ्या स्टाईल्स. पण कोणतंही घड्याळ निवडताना त्याचा आकारही महत्वाचा असतो, नाही का?
हो, अगदी.
खूप मोठं किंवा खूप लहान घड्याळ विचित्र दिसू शकतं.
अगदी बरोबर. घड्याळ आपल्या मनगटावर योग्य प्रमाणात म्हणजे प्रपोर्शनल दिसणं महत्वाचं आहे. खूप मोठा घड्याळ असेल तर ते विनोदी वाटू शकतं आणि मनगटावर अवघडल्यासारखं वाटू शकतं. खूप लहान असेल तर ते स्त्रियांचं घड्याळ घातल्यासारखं वाटू शकतं. हे फक्त दिसण्यापुरतं नाही, तर दिवसभर मनगटावर आरामदायी वाटणंही महत्वाचं आहे. खूप मोठा घड्याळ रोजच्या कामात अडथळा ठरू शकतं.
मग योग्य आकार कसा ठरवायचा? काही नियम आहेत का?
एक सामान्य मार्गदर्शक तत्व असं आहे की जर आपल्या मनगटाचा घेर म्हणजे सरकम्फरन्स साधारणपणे 6 ते 7 इंच असेल, तर 38 मिमी ते 42 मिमी व्यासाचं केस असलेलं घड्याळ सहसा चांगलं दिसतं.
38 ते 42 मिमी, ओके.
जर मनगट 7 इंचांपेक्षा मोठं असेल तर 44 मिमी ते 46 मिमी किंवा थोडं मोठं घड्याळही निवडता येतं, पण हा फक्त एक अंदाज आहे. घड्याळाच्या केसची जाडी आणि लग टू लग अंतर, म्हणजे जिथे पट्टा जोडला जातो त्या दोन टोकांमधील अंतर, यावरही ते कसं दिसेल हे अवलंबून असतं.
म्हणजे नुसता व्यास महत्वाचा नाही?
नाही. सर्वोत्तम मार्ग म्हणजे घड्याळ प्रत्यक्ष मनगटावर लावून पाहणे आणि आरशात बघणे किंवा इतरांचं मत घेणे.
पण आजकाल मोठे लक्षवेधी घड्याळ घालण्याचा ट्रेंड आहे, त्याबद्दल काय?
हो, काही लोक मोठे लक्षवेधी घड्याळ म्हणजे स्टेटमेंट पीस घालणे पसंत करतात. ही वैयक्तिक आवडीची गोष्ट आहे. पण हे लक्षात ठेवायला हवं की गरजेपेक्षा जास्त मोठं घड्याळ कधीकधी दिखाऊपणाचा म्हणजे ऑस्टेंटेशियस असल्याचा संदेश देऊ शकतं. शेवटी निवड आपली आहे.
आता सर्वात मोठ्या आणि कदाचित थोड्या वादग्रस्त प्रश्नाकडे येऊया. महागडी घड्याळं. समजा $8,000ची रोलेक्स किंवा $4,500चं टॅग हॉयर, हे $10च्या कॅसिओपेक्षा खरंच उत्तम आहेत का? ती किंमत योग्य आहे का?
हा खूप चांगला प्रश्न आहे आणि याचं उत्तर सोपं नाही.
इथे दोन प्रकारच्या महागड्या घड्याळांमध्ये फरक करणं महत्त्वाचं आहे. एक म्हणजे मास मार्केट लक्झरी, जसं की रोलेक्स, ओमेगा, टॅग हॉयर आणि दुसरी खरी हाय एंड लक्झरी किंवा ओत ऑरॉलॉजी, जसं की पॅटेक फिलिप, ऑडेमार्स पिग्वेट, वॉशरॉन कॉन्स्टॉन्टिन, ब्लँकपिन.
अच्छा, दोन प्रकार आहेत.
हो. मास मार्केट लक्झरी ब्रँड्सची किंमत जास्त असण्यामागे मार्केटिंग, ब्रँडिंग आणि स्टेटस सिम्बलचं मूल्य नक्कीच आहे, जसं हिऱ्यांच्या बाबतीत किंवा महागड्या गाड्यांच्या बाबतीत होतं. पण तेवढंच नाही, या घड्याळांमध्ये वापरलेलं साहित्य म्हणजे उच्च प्रतीचं स्टील, सोनं, प्लॅटिनम, सफायर क्रिस्टल.
हो, मटेरियल चांगलं असणार.
अगदी. अभियांत्रिकी कौशल्य, डिझाईन आणि निर्मितीचा दर्जा, फिट अँड फिनिश ज्याला म्हणतात, हे स्वस्त घड्याळांपेक्षा निश्चितच खूप उच्च दर्जाचं असतं. त्यांची मूव्हमेंट्स अधिक चांगली बनवलेली, जास्त अचूक आणि जास्त काळ टिकणारी असतात. त्यांना तयार करायला जास्त वेळ आणि कौशल्य लागतं. त्यामुळे तुम्ही फक्त नावासाठी पैसे देत नाहीत, तर तुम्हाला खरोखरच उच्च दर्जाची वस्तू मिळते.
आणि दुसऱ्या प्रकारच्या म्हणजे हाय एंड लक्झरी घड्याळांचं काय? त्यांची किंमत तर अजून जास्त असते.
हो. हाय एंड लक्झुरी घड्याळं ही केवळ वेळ दाखवणारी यंत्र नसतात, तर ती कलेचा नमुना असतात. या कंपन्या मर्यादित संख्येत घड्याळं बनवतात. ती अनेकदा कुशल कारागिरांकडून हाताने तयार केली जातात आणि पॉलिश केली जातात.
हाताने?
हो, अर्थात आधुनिक उपकरणांच्या मदतीने. त्यात अत्यंत गुंतागुंतीची मुव्हमेंट्स असू शकतात, ज्यांना ग्रँड कॉम्प्लिकेशन्स म्हणतात. काही घड्याळं बनवायला महिने किंवा वर्षही लागतात.
बापरे!
इथे किंमत ही त्यातील अतुलनीय कलाकुसर, दुर्मिळता, इतिहास आणि परंपरेचं प्रतिबिंब असते. ही घड्याळं अनेकदा गुंतवणुकीचा भाग म्हणून किंवा पिढ्यानपिढ्या जपण्याची वस्तू म्हणून घेतली जातात.
म्हणजे जसं सामान्य कार आणि सुपर कारमध्ये फरक असतो, तसाच काहीसा.
अगदी तशीच तुलना करता येईल. दोन्ही गाड्या तुम्हाला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेतात, पण अनुभव, परफॉर्मन्स, मटेरियल, कारागिरी आणि स्टेटस यात जमीन आसमानाचा फरक असतो. काही लोकांना फक्त बेसिक फंक्शन हवं असतं, तर काही लोकांना त्यासोबत येणारी गुणवत्ता, अनुभव आणि प्रतिष्ठाही महत्वाची वाटते.
तर मग निष्कर्ष काय? महागडं घड्याळ घ्यावं की नाही?
शेवटी मूल्य ही खूप सापेक्ष गोष्ट आहे. Value is relative. $500चं घड्याळ कोणासाठी महाग असू शकतं, तर कोणासाठी $5,000चं घड्याळ परवडणारं असू शकतं. सल्ला असा असेल की तुमच्या गरजा काय आहेत, तुमची आवड काय आहे आणि तुमचं बजेट काय आहे याचा विचार करा. त्या बजेटमध्ये मिळणारं सर्वोत्तम दर्जाचं आणि तुम्हाला आवडणारं घड्याळ निवडा.
परवडणाऱ्या किमतीतही खूप चांगली, स्टायलिश आणि टिकाऊ घड्याळं उपलब्ध आहेत. लेखातच $225च्या स्पिरिट ऑफ सेंट लुईस नावाच्या पायलट वॉचचं उदाहरण दिलंय. चांगली घड्याळं भेट म्हणूनही मागता देता येतात, वाढदिवस, ग्रॅज्युएशन किंवा इतर महत्त्वाच्या प्रसंगी.
खरं आहे. बजेट आणि आवडीनुसार उत्तम पर्याय शोधता येतो. तर आज आपण घड्याळांच्या जगात बरीच खोलवरची माहिती घेतली. मुवमेंट्सचे प्रकार समजून घेतले, कॉम्प्लिकेशन्स म्हणजे काय ते पाहिले, पुरुषांच्या घड्याळांच्या मुख्य स्टाईल्स ओळखल्या, योग्य आकार कसा निवडायचा यावर चर्चा केली आणि महागड्या घड्याळांच्या मूल्याचाही विचार केला. या सगळ्याचा सार काय?
सार हाच की घड्याळ निवडणं ही एक वैयक्तिक प्रक्रिया आहे. असं घड्याळ निवडा जे तुमच्या व्यक्तिमत्वाला, तुमच्या जीवनशैलीला आणि तुमच्या बजेटला साजेल असं असेल. ते तुमच्यासाठी काय अर्थ ठेवतं हे महत्त्वाचं आहे.
अगदी. आणि या चर्चेच्या शेवटी एक विचार श्रोत्यांसाठी सोडून जातोय.
तो विचार असा की तुम्ही निवडलेलं घड्याळ त्याच्या शैली आणि कार्यक्षमतेच्या पलीकडे तुमच्याबद्दल नकळतपणे काय सांगून जातं. ते तुमच्यातील इतिहासाच्या आवडीचं प्रतीक आहे मेकॅनिकल निवडल्यामुळे, की अचूकतेच्या आणि कार्यक्षमतेच्या गरजेचं क्वार्ट्झमुळे, तुमच्या साहसी वृत्तीचं डायव्हर किंवा फील्ड वॉचमुळे, की मग तंत्रज्ञानाबद्दलच्या आकर्षणाचं, याचा विचार करायला हरकत नाही. आणि जर तुम्हाला आणखी माहिती हवी असेल तर Worn and Wound, Hodinkee, A Blog to Watch, Gear Patrol यांसारख्या वेबसाईट्स नक्की तपासून पहा. तिथे खूप चांगली माहिती मिळते.
उत्तम विचार आणि रिसोर्सेसबद्दल धन्यवाद. आजची ही सविस्तर चर्चा येथेच थांबूया. आशा आहे की घड्याळ निवडताना या माहितीचा सगळ्यांना नक्की उपयोग होईल.